भंडारा शहरातील शासकीय नर्सिंग कॉलेज येथील प्राचार्याने विद्यार्थिनींना पास करून देण्यासाठी शारीरिक सुखाची मागणी केली होती. विद्यार्थिनींच्या तक्रारीनंतर त्याला सामाजिक कार्यकर्त्यांनी चोप दिला आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी प्राचार्याला अटक केली. सदर प्रकरणाच्या आणि इतर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्यांना घेऊन ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे प्रतिनिधिमंडळ विद्यार्थ्यांना भेटायला कॉलेजमध्ये गेले असता कॉलेज प्रशासनाने प्रतिनिधी मंडळाला विद्यार्थ्यांना भेटू दिले नाही. यात संबंधित प्रशासनाच्या वतीने सदर प्रकरणाचे पुरावे नष्ट करण्याची आणि पीडितांना धमकिवण्याची शक्यता नाक नाकारता येत नाही. करिता सदर प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्याध्यक्ष कॉम्रेड वैभव चोपकर यांनी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान केली आहे.
आज मी अ, शासकीय नर्सिंग अ, कॉलेज भंडारा या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी मागच्या काही मागच्या दिवसामध्ये जे काही प्रकरण घडलं त्या अनुषंगाने आणि अ, ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनला विद्यार्थ्यांनी अ, निमंत्रण दिलं होतं की कॉलेजची काय परिस्थिती आहे आणि त्याबद्दल अ, विद्यार्थ्यांचे काय म्हणणं आहे किंवा सदर प्रकरणाबद्दल सखोल माहिती घेण्याकरिता आम्ही ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या माध्यमातून आमचा एक डेलिगेशन अ, या संस्थेला भेटायला अ, आलेला आहे. यांना व्हिजिट करायला आम्ही या ठिकाणी आलो. प्रशासनाला आम्ही मागणी केली की आम्हाला विद्यार्थ्यांशी अ, बोलायचे आहे, तेव्हा आपले जिल्हा शल्य चिकित्सक सोयाम साहेब यांनी अ, सुरुवातीला ज्या महिला मेट्रन आहेत त्यांची परवानगी असेल तर तुम्हाला भेटता येईल असं सांगितलं. अ, आणि आता सध्या ज्यांच्याकडे प्राचार्यांचा चार्ज आहे त्यांना फोनद्वारे त्यांनी ते सर्व सांगितलं. मात्र थोड्या वेळानंतर त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की महिलांची तक्रार आहे आणि विद्यार्थिनींची बदनामी होत आहे म्हणून तुम्हाला विद्यार्थ्यांशी भेटता येणार नाही आणि अनेक टाळाटाळ विद्यार्थ्यांशी भेटायला या ठिकाणी करण्यात येत आहे. आज या ठिकाणी आम्हाला विद्यार्थ्यांशी अ, भेटायला या प्रशासनाने अ, मनाई केलेली आहे आणि अनेक कारणं त्यांनी म्हणजे उडवाउडवीची कारणं आणि कुठल्याही अ, जे तथ्य नसलेले तथ्यहीन कारणं या ठिकाणी आम्हाला सांगून या ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद अ, साधण्यापासून आम्हाला रोखलेलं आहे. ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन जोपर्यंत पीडित विद्यार्थिनींना न्याय मिळणार नाही की या किंवा या प्रकरणाची चौकशी होऊन तथ्य जे आहे, जे सत्य आहे ते पुढे येत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि याचा जाब आम्ही सिव्हिल सर्जन यांनाही विचारू, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्यांची जी आहे हा प्रकाराची तक्रारही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन इथून पुढे करणार आहे. तरी आपण सर्वांनी सदर प्रकरणाकडे लक्ष ठेवून राहावं आणि आपण सर्वांना हेच सांगायचे होतं की कशा पद्धतीनं हे जे प्रशासन आहे हे टाळाटाळ करताय आणि विद्यार्थ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय.